Demat account, mutual fund, exit load, A M C, expense ratio. अरे बाप रे! थांबा थांबा, काळजी करू नका, सगळं सांगते, फॉलो तर करा. नुकतीच तुम्ही इन्व्हेस्टिंग जर्नी सुरू केली आहे स्टॉक्समध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये. आता त्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे डीमॅट अकाउंट आणि डीमॅट अकाउंट खोलण्यासाठी तुम्ही अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. त्याबरोबर हवंय तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड, हो, आणि सोबत बँक अकाउंट नंबर. जसं बँक मॅनेजर तुमचं बँक अकाउंट खोलतात, त्याच पद्धतीनं इथं ब्रोकर तुमचं डीमॅट अकाउंट खोलतात. जो पैसा तुम्ही गुंतवणार आहात तो एका फंड मॅनेजरला देणार आहात, म्हणजे एक एएमसी हँडल करणार आहे. एएमसी म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आणि या कंपनीतून फंड मॅनेजर तुमचा पैसा मॅनेज करत असतो आणि यासाठी लागतो एक्सपेन्स रेशो. तुम्ही जे पैसे गुंतवलेले आहेत त्यातूनच तो पैसा वापरला जातो. जर तुम्हाला मात्र लवकर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला भरावा लागतो एक्झिट लोड, म्हणजे बाहेर पडण्यासाठीचे पैसे. आहे की नाही सोपं?